G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
संपूर्ण राज्यामध्ये धाकटी पंढरी अशी ओळख असणाऱ्या कर्जत येथील ग्रामदैवत थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांची रथयात्रा कामिका एकादशी 21 जुलै या दिवशी भरणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या यात्रेसाठी राज्यभरातून लाखोंच्या संख्येने भाविक येणार आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीनं शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली.
सुरक्षित राहत असेल तर जेवढं त्या यात्रेला तो खर्च करणार देऊ काय फरक पडतो? पण ते सिस्टमॅटिक होतं. तो बिंदास मी पार्किंगला लावलेली आहे, त्याचं मी पावती घेतलेली आहे. असं काही होऊ शकतं का?
निमित्त आज शांतता बैठक आणि आढावा बैठक, पूर्वनियोजित बैठकसाठी सर्व जास्त मुद्दे आहेत. त्यामध्ये PWD कडले सुद्धा विषय जास्त आहे. त्यानंतर नगरपालिका प्रशासनकडले पण मुद्दे आहेत आणि MSB. त्यामध्ये सगळ्यात दोन महत्त्वाचे विषय आज आपल्याकडे चर्चेला आले. त्यामध्ये मंदिरच्या आत गर्दी नियंत्रण करणे आणि दुसरं रथाच्या वर जे भाविक आहेत त्यांची जास्त गर्दी होतो. या संदर्भात यात्रा कमिटींना मला विनंती करायची आहे, आपण जसं PI साहेबांनी आपल्याला सूचना केलेली आहे, आपण कोणाला आत ठेवणार आहे, जे मानकरी असतील त्यांना तुम्ही I card द्या. हां, ते I card तुमच्या ट्रस्टच्या सहीचे असतील, ते I card त्या संबंधित व्यक्तीच्या गळ्यामध्ये असायला पाहिजे, म्हणजे पोलीस प्रशासनाला सुद्धा ओळखायला सोपं जाईल. तेवढीच लोक आत राहतील. काकांनी सांगितलं तसं यात्रा आपण इतके श्रद्धेने आणि भावनेचे ह्यांना करतो, पण मागच्या वर्षी माझा पहिला मान होता पूजेचा, त्यावेळी मी पाहिलं मला आत जाता पण आलं नाही. आणि ज्यावेळी मी पूजा केलो आणि मला कळालं नाही की मी कसं बाहेर आलो.
तुम्हाला मी नाही सांगितलं.
काकांनी नेलं. म्हणजे इतकं गर्दी आणि अक्षरशः मूर्ती नेताना सुद्धा लोक खूप अंगावर पडत होते. तो जो पावित्र्य आहे तो पावित्र्य आणि आतले जे पुजारी वयस्कर आहेत आणि मानकरी वयस्कर आहेत त्यांना सुद्धा त्याचा त्रास होतो. यासाठी PI साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळ्यांनी थोडंसं कठोर निर्णय आपण घेतला. आपण यावर्षी यात्रा कमिटीने नियोजन करून त्याची यादी PI साहेबांनी द्या आणि त्या लोकांना तुम्ही ऐका द्या. दुसरं, रथेवर सुद्धा इतकं गर्दी होती, त्यामध्ये अक्षरशः काय काय लोकांना.
या ठिकाणी सर्वजण नियोजनासाठी जमलेलो आहोत. सर्वांनीच सूचना सगळ्या मांडलेल्या आहेत आणि माझी एक सूचना आहे की युनियन बँकच्या तिथं असं दरवेळेस पण जास्त गर्दी आणि ट्रॅफिक असतं, तर ते पण एक पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी लक्ष द्यावं आणि एरवी पण त्या ठिकाणी कारवाई करून त्या गाड्या असेल काय असेल ते बाजूला करावे. आणि रथयात्रेनिमित्त एक स्टँडच्या तिथं आपल्याला काकांनी सांगितलं की पार्किंगची व्यवस्था असेल तर स्टँडच्या तिथं देखील आपल्याला पार्किंगची व्यवस्था तर करता आली तर चांगलं होईल, म्हणजे जास्त गाडीची गर्दी कुठं होणार नाही आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना दर्शन घेण्यासाठी मदत होईल. आणि आमच्या नगरपंचायतच्या माध्यमातून सर्व नियोजन करू आणि ही रथयात्रा अतिशय चांगल्या प्रकारे साजरी करू. धन्यवाद.
सद्गुरू गोदड महाराज यात्रा दिनांक 21 जुलै 2025 रोजी कर्जत शहरामध्ये मोठ्या दिमाखात भक्तिभावाने साजरी होत असतो. सदर यात्रेच्या पूर्वनियोजित बैठक आज पंचायत समितीमध्ये घेण्यात आली. सदर बैठकीसाठी श्री संत गोदड महाराज यात्रा कमिटीचे अध्यक्ष, मानकरी, पुजारी, रथचे पुजारी आणि माननीय नगराध्यक्ष, माननीय उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, मान्यवर पत्रकार बंधू व प्रशासनातील गटविकास अधिकारी, पोलीस प्रशासनातील पोलीस निरीक्षक, तालुका आरोग्य अधिकारी, सार्वजनिक बांधकाम MSB सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. प्रथम यात्रा कमिटीतील मान्यवर, ग्रामस्थ, माननीय नगरसेवक यांच्याकडून जे सूचना प्राप्त झालेले त्या अनुषंगाने सर्व संबंधित शासकीय यंत्रणेला सदर सूचनेच्या अनुषंगाने आणि यात्रा कमिटीमध्ये करावयाचे उपाययोजनाबाबत सूचना देण्यात आलेली आहे. हे सदर सूचनेच्या अनुषंगाने त्यांनी केलेल्या कामाचा परत एकदा आढावा माननीय उपविभागीय अधिकारी प्रांत साहेबांच्या अध्यक्षतेखाली पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही त्याचा पूर्ततेबाबत आढावा घेऊन येणाऱ्या यात्रेच्या कालावधीमध्ये कोणतेही भाविकांना, नागरिकांना गैरसोय होणार नाही आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील या दृष्टीने आम्ही पूर्णपणे तयारी करत आहोत.
भारतीय बनावटीची अतिशय मजबूत ई बाईक फक्त कर्जतमध्ये. कर्जत शहरामध्ये ई बाईक स्कूटी अतिशय कमी आणि स्वस्त दरामध्ये उपलब्ध झाली आहे. संपूर्णपणे भारतीय बनावटीची असलेली हिंदुस्तान पॉवर या नामांकित कंपनीने ई बाईक बाजारामध्ये आणली आहे. इतर कंपन्यांच्या ई बाईक यांच्या तुलनेत किमतीमध्ये सर्वात कमी व सर्वात जास्त मजबूत असलेली इलेक्ट्रॉनिक बाईक आता नागरिकां कर्जत नगर रोडवर श्रीपाद ॲटो गॅरेजला एक वेळ भेट देऊया. यासाठी संपर्काचा क्रमांक आहे 9766408572. आपण या फोन क्रमांकावर संपर्क साधू शकता. चला तर मग आजच आपली ही ई बाईक खरेदी करूया.